सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशवादी महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई यांचा मुंबई इथं अठरा मे रोजी राज्यातील सर्व वकिलांच्या वतीनं सत्कार होणार आहे. या सत्काराला कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रातील पाच हजारपेक्षा अधिक वकील उपस्थित राहणार आहेत. यासंबंधीचा निर्णय बुधवारी खंडपीठ कृती समितीच्या बैठकीत घेण्यात आला.
Kolhapur जिल्हा बार असोसिएशनची नुकतीच निवडणूक झाली. या निवडणुकीत विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट व्ही आर पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनेलला स्पष्ट बहुमत मिळालं. त्यातून पुन्हा सत्तेवर आलेल्या नव्या कार्यकारिणीची तसंच खंडपीठ कृती समितीची बैठक बुधवारी Kolhapur जिल्हा सत्र न्यायालयातील सभागृहात पार पडली. यामध्ये बोलताना ॲडव्होकेट व्ही आर पाटील यांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडला. अठरा मे रोजी मुंबईमध्ये महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलच्या वतीनं सरन्यायाधीश गवई यांचा सत्कार केला जाणार आहे. या सत्काराला कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रातून पाच हजारपेक्षा अधिक वकील उपस्थित राहतील असं नियोजन करण्यात आलंय. सरन्यायाधीश गवई यांनी कोल्हापूरला खंडपीठ होण्यासाठी प्रथमपासूनच सकारात्मक भूमिका घेतली आहे. त्यामुळं खंडपीठ कृती समितीच्या वतीनं त्यांच्याशी सत्कारानंतर प्रत्यक्ष चर्चा केली जाणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. बैठकीला ॲडव्होकेट विवेक घाटगे, महादेवराव अडगुळे, प्रतापसिंह जाधव, डी डी देसाई, संग्रामसिंह देसाई, प्रमोद दाभाडे यांच्यासह बार असोसिएशनचे पदाधिकारी आणि वकील उपस्थित होते.